पोर्शे कार अपघात, ससून ड्रग प्रकरण, ललित पाटीलचं नेटवर्क, पुण्यातील गँगवार या सगळ्या मुद्द्यांवर एकेकाळी ज्यांची गर्जना ऐकून प्रशासन दचकायचा तेच धंगेकर आज कुठे गायब झालेत? काँग्रेसमध्ये असताना Dhangekar Pattern म्हणजे आक्रमक भूमिका, धारेवर टीका आणि रस्त्यावर उतरून लढाई ही ओळख त्यांची बनली होती. पण सत्तेत आल्यावरच हा लढवय्या का शांत झाला? पुण्यातील राजकारणात आज सर्वात मोठा चर्चेचा विषय हा नाही की गुन्हेगार वाढले आहे, तर तो आहे Where is Dhangekar? रस्त्यावर लढणारे, पोलिसांपासून मंत्र्यांना सवाल करणारे, सरकारची कानउघाडणी करणारे धंगेकर अचानक सायलेंट मोडवर का गेलेत? सत्ताधारी शिवसेनेत गेल्यानंतर त्यांची धार बोटच झाली का, की आतून काही डील झालाय? पुण्याच्या लोकांना, कार्यकर्त्यांना आणि राजकीय वर्तुळाला हा प्रश्न आता स्वस्थ बसू देत नाहीये. Silent Dhangekar म्हणजेच नवा राजकीय पॅटर्न आहे का, तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. माजी आमदार Ravindra Dhangekar हे नाव पुण्यात पुढं आलं ते त्यांच्या आक्रमक शैलीमुळं. काँग्रेसमध्ये असताना त्यांनी पोर्शे कार अपघात, Lalit Patil drugs racket, Sassoon hospital प्रकरण, पोलिसांचं दुर्लक्ष या सगळ्या मुद्द्यांवर सरकारला जाहीरपणे धारेवर धरलं होतं. त्या काळात पुण्यात जर कुठला गुन्हा झाला तर पहिल्यांदा माध्यमांमध्ये प्रश्न करणारा चेहरा म्हणजे Ravindra Dhangekar. लोक त्यांना काँग्रेसचा हिरो म्हणू लागले होते. त्यांनी आंदोलन केली, अधिकाऱ्यांवर दबाव आणला, सरकारला लाजवणारं भाषण केलं. पुण्याच्या लोकांमध्ये एक आश्वासक लढवय्या नेता ही इमेज तयार झाली. त्याच काळात Dhangekar Pattern ही संज्ञा रूढ झाली. हा पॅटर्न म्हणजे आक्रमक भूमिका, भिडणारी शैली, कुणालाही न बघता थेट प्रश्न विचारणं आणि लोकांसाठी सतत रस्त्यावर येणं. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत सलग पराभव झाल्यावर धंगेकरांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. त्यांनी Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. शिंदेंनी त्यांना पुण्याचं महानगर प्रमुख पद दिलं. त्यावेळी शिंदेंच्या शिवसेनेला पुण्यात फारशी ताकद नव्हती, त्यामुळं धंगेकरांनी एक फेस म्हणून पुढं आणलं गेलं. मात्र शिवसेनेत प्रवेश झाल्यानंतर धंगेकरांचा पॅटर्न पूर्ण बदलला. जे आधी गुन्हेगारीवर आक्रमकपणे बोलायचे ते आज गप्प आहेत. पोर्शे कार प्रकरण असो, ललित पाटील ड्रग्ज नेटवर्क असो, आंदेकर कोमकर गँगवार असो किंवा निलेश घायवळकर सारख्या टोळ्यांची दहशत, धंगेकरांनी यावर एकही ठोस प्रतिक्रिया दिलेली नाही. लोकांमध्ये प्रश्न निर्माण होतोय, सत्तेत गेल्यानंतर धंगेकरांचा आवाज का थांबला?
काँग्रेसमध्ये असताना त्यांच्याकडं हरवण्यासारखं काहीच नव्हतं. ते विरोधक होते, त्यामुळं बिनधास्त सरकारला धारेवर धरायचे. पण शिवसेनेत गेल्यानंतर परिस्थिती वेगळी आहे. ते आता सत्ताधारी गटात आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजित पवार हेच लोक ज्यांच्यावर त्यांनी कधीतरी सडकून टीका केली होती, त्यांच्यासोबत आता मंचावर उभं राहावं लागतंय. या सत्तेच्या समीकरणामुळं धंगेकरांचा आक्रमकपणा गेला असा आरोप विरोधक करत आहेत. धंगेकरांनी शिंदे गटात प्रवेश घेतल्यावर ते म्हणाले होते, माझ्या माध्यमातून जवळपास 100 लोक पक्षात प्रवेश करतील, पण आजतागायत असा एकही मोठा पक्षप्रवेश झालेला नाही. ते भाजप किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबतही व्यासपीठावर दिसलेले नाहीत. मित्र पक्षातील कोणत्याही बैठकीत किंवा सभा मेळाव्यात त्यांची उपस्थिती दिसत नाही. यामुळं महायुतीत सुद्धा ते अलिप्त असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आज पुण्यातील राजकीय वर्तुळात फक्त एक चर्चा सुरू आहे, धंगेकरांचा पॅटर्न का बदलला? आक्रमक असलेले धंगेकर आज शांत का झालेत? शिवसेनेत येऊन त्यांनी आपली ओळख गमावली आहे का, की सत्तेच्या दबावामुळे त्यांना गप्प बसावं लागतंय? हा प्रश्न जितका राजकारणात उपस्थित होतोय तितकाच जनतेतही चर्चेचा विषय बनलाय. धंगेकर हे पुण्यातील महत्त्वाचे राजकीय नेते मानले जातात, याबाबत शंका नाही. पण जर ते असंच गप्प राहिले तर त्यांची लढवय्या नेते ही ओळख नाहीशी होईल. लोक त्यांना सत्तेत आल्यावर शांत झालेला नेता म्हणून बघतील. त्यामुळं आगामी निवडणुकीत त्यांना मोठं नुकसान होऊ शकतं. पूर्वी धंगेकर प्रशासन हादरवायचे, अधिकाऱ्यांना टार्गेट करायचे, सरकारवर सडकून टीका करायचे. आज मात्र ते महत्त्वाच्या मुद्द्यावर मौन बाळगतात. यामुळं विरोधकांनाही टीकेचं शस्त्र मिळालंय. ते म्हणतात की धंगेकरांचा आवाज काँग्रेसमध्येच ऐकू यायचा, शिवसेनेत आल्यावर ते सायलेंट मोडवर गेलेत. पुण्यात आज गुन्हेगारी वाढली आहे, टोळ्या रस्त्यावर उतरत आहेत, लोक भयभीत आहेत. अशावेळी लोकांना हवं आहे एक आक्रमक नेता जो सत्तेला प्रश्न विचारेल, प्रशासनाला हादरवेल आणि गुन्हेगारी विरुद्ध ठामपणे उभा राहील. हा चेहरा कधी काळी धंगेकर यांचा होता, पण आज तेच शांत झालेले आहेत. लोकशाहीत आवाज हीच ताकद असते. जर धंगेकरांनी आपला आवाज हरवला तर त्यांचं राजकारण संपेल. त्यांनी ठरवायचं आहे ते शिंदे गटात राहूनही आवाज उठवणारे धंगेकर बनतील की फक्त सत्तेतले शांत धंगेकर म्हणून इतिहासात नोंदवले जातील. पुण्याचं राजकारण हा प्रश्न विचारतंय की Where is Dhangekar, आणि उत्तर द्यायची वेळ येत आहे. धंगेकरांनी आज निर्णय नाही घेतला तर उद्या मात्र जनता निर्णय घेईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. धंगेकरांचं असं सायलेंट मोडवर जाणं कितपत योग्य आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.